सगळ्या गृहिणी वर्गासाठी एक अतिशय महत्त्वाची बातमी आहे. तुम्ही जर किचनमध्ये मोबाईल वापरत असाल तर सावधान, कारण तुमच्या हातात मोबाईल नाही तर टाइम बॉम्ब असल्याचा दावा सोशल मीडियातून केला जातोय. याचा एक व्हिडिओ देखील सोशल मीडियात व्हायरल होतोय. किचनमध्ये मोबाईल वापरणं खरंच धोकादायक आहे का? काय आहे व्हायरल व्हिडिओ मागचं सत्य? पाहूयात या खास रिपोर्टमधून.
तुमच्या किचनमध्ये मोबाईल बॉम्ब, मोबाईलमुळे सिलेंडरचा स्फोट, व्हायरल व्हिडिओ मागचं सत्य काय? मोबाईल हा आपल्या जीवनाचा भाग बनलाय. आपण कुठेही गेलो तरी मोबाईल आपल्यासोबत असतोच. गृहिणी तर किचनमध्ये सर्रासपणे मोबाईलचा वापर करतात. स्वयंपाक बनवताना कानाला फोन लावून गप्पा मारणं हा अनेक गृहिणींचा जणू छंदच बनलाय. मात्र सोशल मीडियात व्हायरल होत असलेल्या एका व्हिडिओनं गृहिणी वर्गाची झोप उडाली आहे. पाहिलं, या व्हिडिओत किचनमध्ये गॅस सिलेंडरचा स्फोट होताना दिसतंय. हा व्हिडिओ सोशल मीडियात वेगानं व्हायरल होतोय. या स्फोटाला मोबाईलचा वापरच कारणीभूत असल्याचा दावा करण्यात येतोय. व्हायरल मेसेजमध्ये काय म्हटलंय पहा. तुम्ही तुमच्या गॅस शेगडीजवळ मोबाईल ठेवू नका, किचनमध्ये मोबाईलवर बोलू नका, नाहीतर या व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सिलेंडरचा स्फोट होऊ शकतो. या व्हिडिओमुळे महिलांमध्ये भीतीची लाट पसरली आहे. किचनमध्ये मोबाईलचा वापर करायचा की नाही याबाबत त्यांच्यात संभ्रम निर्माण झालाय. किचनमध्ये मोबाईल वापरल्यानं स्फोट होतो का? मोबाईल वापरणं खरंच घातक आहे का? हे सवाल उपस्थित झाल्यानं साम टीव्हीनं या व्हिडिओची सत्यता पडताळून पाहिली. आम्ही या व्हिडिओचं मूळ शोधण्यासाठी रिव्हर्स इमेज सर्च वैशिष्ट्यांचा वापर केला. प्रत्येक फ्रेम पडताळून पाहिली तेव्हा काय सत्य समोर आलं पहा. ही घटना सहा जूनला पश्चिम जकार्तामधल्या दुरी कोसंबी गावात घडली असून स्फोटावेळी एक महिला किचनमध्ये काम करत होती. त्याचवेळी गॅस सिलेंडरचा स्फोट झाला. तेव्हा गॅस सिलेंडर आणि रेग्युलेटरचा पाईप योग्यरित्या न जोडल्यानं हा स्फोट झाल्याचं समोर आलं. सिलेंडरजवळ मोबाईल असल्यानं स्फोट झाल्याचं कारण कुठेही समोर आलं नाही. याविषयी इलेक्ट्रिक तज्ज्ञ आणखी चांगली माहिती देऊ शकतात, त्यामुळे आम्ही त्यांच्याशीही संवाद साधला.
मोबाईल मॅन्युफॅक्चरर्स हे मोबाईलची बॅटरी बऱ्या व्यवस्थितपणे इन्क्लोजरमध्ये क्लोज केलेली असते. अशा कंडिशनमध्ये मोबाईल मोबाईलची बॅटरी आणि केसिंगमध्ये प्रोटेक्टिव्ह असल्यामुळे गॅस सिलेंडरच्या जवळ आल्यानंतर मोबाईल बॅटरी शॉर्ट सर्किट होण्याची शक्यता ही अत्यंत कमी वाटते.
मोबाईल सारख्या इलेक्ट्रॉनिक वस्तूंमध्ये बॅटरी असते, मात्र या बॅटरीचं व्होल्टेज रेटिंग फार कमी असतं. ही बॅटरी सिलेंडर तसंच गॅस शेगडीच्या संपर्कात आली तरी स्फोट होण्याची शक्यता अत्यंत कमी असते. मोबाईलमधील इलेक्ट्रॉनिक सर्किट छोटी असतात, त्यांची क्षमता तीन व्होल्ट किंवा त्यापेक्षा कमी असते. याचाच अर्थ किचनमध्ये मोबाईलचा वापर केल्यास स्फोट होऊ शकतो हा दावा असत्य ठरलाय. संभ्रम पसरवण्यासाठी हा व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल करण्यात आलाय, तरी तुम्ही या व्हिडिओवर विश्वास ठेवू नका. Report, Saam T V news.